हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी दाखवणार आहे ज्यामुळे तुम्ही खरंच मोटिवेट व्हाल की बाबा आपण पण काही केलं पाहिजे. तर बऱ्याच जणांना माझी स्टोरी ऐकायची आहे, माझा स्ट्रगल ऐकायचा आहे, तर तोही मी लवकर शेअर करेल. पण आता सध्या मी तुम्हाला माझं ना ज्वेलरी कलेक्शन दाखवणार आहे आणि ते पण असं जे मी माझ्या स्वतःच्या स्वकष्टाने घेतलं आहे. याच्यामध्ये एक रुपया देखील कोणाचाही ॲड नाही आहे, एक अट्टाणीसुद्धा. तर चला वेळ न घालवता मी पटपट पटपट तुम्हाला सगळं माझं शॉपिंग दाखवते. चला, शॉपिंग नाही म्हणता येणार, मला वाटतंय दोन हजार तेवीसला, जून दोन हजार तेवीसला मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. त्याच्यानंतर एक दोन महिन्यामध्येच माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं आणि मला मला वाटते नो तर आमची ॲनिव्हर्सरी येते नोव्हेंबरमध्ये. त्याच्या आधी मला दिवाळीला गावाला जायच्या आधी माझा पगार झाला होता यूट्यूबचा, मला वाटते चौदा हजारच्या आसपास झाला होता पहिला पगार. तर त्या चौदा हजारातून मी माझ्यासाठी ना पहिली वस्तू घेतली होती सोन्याची अंगठी. ही नाही, दुसरीवाली अंगठी आहे ती, ह्याच्यात असेल, ह्याच्यात नाही आहे, कशात आहे काय माहीत, प्रत्येक बॉक्समध्ये वेगळं आहे. हां, तर ही वाली अंगठी ही बघा. तर ही वाली अंगठी मी पहिल्यांदा घेतली होती, माझ्या स्वतःच्या स्वकष्टाने घेतली होती. तर ही अंगठी मला वाटते त्यावेळेस मला चौदा हजारात भेटली होती, एक पॉईंट आठ की एक पॉईंट नऊ ग्रॅम असं, म्हणजे दोन ग्रॅमच्या आसपासच होती ही अंगठी, एक ग्रॅमच्या वर होती काहीतरी तेव्हा. तेव्हा बघा किती स्वस्त होतं सोनं आणि आता किती महाग झालं आहे. आता हीच अंगठी मला किती महाग भेटली. तर ही पहिली माझी कष्टाची कमाई होती. त्यानंतर मग मी माझ्यासाठी एक कानातलं घेतलं होतं, असं लांबवालं, जे आता मी सानिकाला देऊन आली, माझ्या छोट्या जाऊबाईला, म्हणजे तिच्या कानात नव्हतं, तर मी येताना माझ्याकडे होती एक दोन एक्स्ट्रा, तर मग मी तिला ठेवून आले होती. ते वालं कानातलं मी माझ्या कष्टाने घेतली होती. सगळ्यात जास्ती मोठी मला वाटते साडेतीन ग्रॅमचं होतं ते, सगळ्यात पहिलं मी मोठं घेतलं होतं माझ्या कष्टाने. त्यानंतर मग आणि मी हमेशा म्हणजे काही ना काही मेन मुहूर्ताला, जसं की गुढीपाडवा आहे, दिवाळीचा धनतेरस आहे, लक्ष्मीपूजन, तर अशा टायमिंगला जास्त करून घेत असते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यानंतर मी घेतली होती ही एक नथ. बघा, जशी घेतली तशी मी हिला बिलकुल घातलेली नाही, बिलकुलसुद्धा नाही, अशी जास्तीच आहे, पण नुसतीच घेऊन ठेवली. नुसती हाऊस घ्यायची घ्यायची, आईसोबत कुणासोबत तरी म्हसवडला गेली होती त्यावेळेस मी ही घेतली होती. जास्त महाग नव्हती, साडेचार हजारची होती, कारण की ह्याच्यातला हा जो पार्ट आहे ना, हा पोर्शन वरचा, तर हा सोन्याचा होता, त्याच्यामुळे ही मोती आहेत ना, ह्याचं नसतं, पण हे मधला पा पार्ट आहे ना, ते पूर्ण सोन्याचा होता, त्यामुळे ती साडेचार हजारची भरली होती नथ.
त्याच्यानंतर हे बघा, ही वाली आहे अंगठी रुद्राच्या पप्पाच्या, आत्ताच तुम्ही बघितलं. तर ही ही मी माझ्या स्वकष्टाने घेतलेली आहे. त्यांच्यासोबतच ही मी माझी घेतलेली होती अंगठी. बघा, ह्या दोन्ही आम्हाला अंगठ्या एक लाख दहा हजारला भेटल्या होत्या, दोन अंगठ्या. तर माझी आई खूप ओरडत होती माझ्या नावाने की पूर्ण एकच तोळा घ्यायचा होता, असं अर्धा अर्ध का केलं. तर एक तोळा म्हणजे ते एका वस्तूत एक तोळा ठीक आहे. आता हे दोन ग्रॅमची अंगठी, ती आठ ग्रॅमचं, मग असं व्यवस्थित नाही होत ना. मग ते सहा आणि हे दोन असं आम्ही आठ घेतलं होतं टोटल. तर ती मला ओरडत होती की असं का केलंस. त्यानंतरचं मी हे घेतलं होतं माझ्यासाठी, हे बघा कानातलं छोटंसं. तर हे फक्त एक ग्रॅमचं आहे, फक्त एक ग्रामचं आहे. कसं आपण जितकं कमावतो तितकंच आपण घ्यायचं. मी पहिलं कमी कमवत होते, जास्त काही पगार येत नव्हता माझा, असाच पंधरा हजार, दहा हजार, दहा हजार, पंधरा हजार असा यायचा. त्यावेळेसच्या ह्या गोष्टी आहेत ह्यावाल्या छोट्या छोट्या. आणि त्याच्यानंतर मी हे बघा, हे पण आता डायमंडचं आता घेतलेलं आहे. तर हे तेव्हा घेतलं असतं ना पहिलं तर हा पंधरा वीस हजारात आला असतं, जसं की हे येत होतं. ते सानिकाच्या कानात आहे ना साडेतीन ग्रॅमचं, ते सुद्धा मला वाटतंय एकवीस का बावीस हजारला झालं होतं. तर हे इतकुसं बारकुसं मला तीस हजारला भे भेटले, आत्ताच घेतले लेटेस्ट. त्याच्यानंतर पुढचं आहे, ही अंगठी दाखवली. त्यानंतर मी खूप मोठी गोष्ट घेतली होती, ती म्हणजे रुद्राला चेन. ह्याच्या दिवशी घेतली होती, गुढीपाडव्याच्या दिवशी. हे बघा, ही अशी ही जाड होती, जाड जूड एकदम घेतली बघा, कारण इन्व्हेस्ट करायची तर बस भरपूर करायची. तर ही मी रुद्रासाठी घेतली होती पूर्ण. त्याला काही गरज, त्याला एवढी आवडही नाही, पण मला इन्व्हेस्टमेंट करायची असते किंवा असं आपल्याला वाटतं ना की आपल्या पोराकडे पण असावं सणासुदीला घालण्यासाठी वगैरे, तर मग त्या हिशोबाने मी ही घेतली होती. खूप छान आहे. आणि हे रुद्राचे आहे आणि रुद्र इथं वाट बघतोय, घे घाल. तर ही मी मलाबारमधून घेतली होती. त्याच्यानंतर माझं हे छोटं कानातलं तेही मी मलाबारमधून घेतलं होतं. आणि अजून एक वस्तू आहे तेही मी मलाबारमधून घेतली होती. अशा तीन. आणि आता जे लेटेस्ट ह्या अंगठ्या आहेत ना त्या मी तनिष्कमधून घेतल्या. असं काही नाही तुम्ही मलाबारमधून घ्या किंवा तुम्ही तनिष्कमधून घ्या, दोन्हीकडे सेमच रेट राहतो, काही वेगळा रेट वगैरे राहत नाही. हे दाखवलंय हे पण. तर त्यानंतर ह्याच्यामध्ये काय आहे तर बघा, हे पण मंगलसूत्र आहे ना, तर ते मीच घेतलेलं आहे. पण हे मी माझ्या स्वतःच्या पैशाने नाही घेतलेलं. म्हणजे आधीचं माझं जे लग्नातलं मंगलसूत्र होतं ना, तर ते आम्ही काय केलं ना की माझं तुटत होतं. म्हणजे मी लग्न झालं मग सारखं तुटायचं. लग्नाच्या दोन वर्षात मी चार पाच वेळा त्याला जोडलं होतं. आणि त्याच्यानंतर मग मी मला वाटतं अडीच वर्ष जे डुप्लिकेट राहतं ना दहा वीस रुपयाचं तीस रुपयाचं तेच. त्याच्यानंतर मिशोवरची मागवायची कॉम्बोची पाच पाच सहा सहा दमणला असताना ते कमवत नव्हते ना तेव्हा, तेव्हाची गोष्ट आहे. अशीच मागवायची आणि घालायची. पण परत परत मला इतका वैताग आला, कारण वेणी घातली ना तरी ह्याच्यामध्ये असं अडकतं, अशी खाली मोकळी केस सोडली की ह्या हुकमध्ये अडकतं, तशी ह्याच्यामध्ये अडकत नाही आपली केसं वगैरे. हा मी फरक नंतर जाणवला आणि मग मी नंतर हे घेतलं. मग ते घेताना मी काय केलं, माझ्याकडे तेव्हा इतके काही पैसे नव्हते. मग माझे जे लग्नातलं होतं ना त्याच्या साखळ्या मी मोडल्या, फक्त साखळ्या, आणि त्या साखळ्यावरती आलतं. आम्ही फक्त मी फक्त त्याच्यामध्ये आठ हजारवरती भरले होते. आणि त्यातल्या ज्या वाट्या होत्या ना, ते म्हणतात ना लग्नातल्या वाट्या आपल्या मोडायच्या नसतात वगैरे असं काय काय म्हणतात, तर मग मी हे लग्नातल्या माझ्या ज्या वाट्या आहेत ना, हे बघा इतकुसच होतं, तर ते मी तसंच्या तसं मग त्याला असं काळ्या मोत काळ्या मण्यामध्ये ना असं पॅक केलं होतं. तर याच्या आधी मी जे दाखवलं ना तुम्हाला, जेवढ्या वस्तू दाखवल्या तर त्या सगळ्या मी माझ्या स्वकष्टाने घेतलेल्या होत्या. जसं की माझी मी तीन कानातली घेतली, तीन अंगठ्या घेतल्या आणि एक रुद्रासाठी चेन, तर ह्या आणि नथ. तर इतकं मी माझ्या स्वकष्टाने घेतलं होतं एवढ्या दिवसामध्ये. याच्या व्यतिरिक्तही भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या, तुम्हाला माहीतच आहे. बेड घेतला, वॉशिंग मशीन घेतली, सोफा घेतला, सगळंच सगळं म्हणजे सगळं घेतलं जे माझ्याकडे असायला पाहिजे होतं ना ते सगळं. आणि हे सगळं मी घेतलेलं आहे, माझ्या कष्टाचं आहे सगळं. आमच्या घरात जितक्या पण गोष्टी आहेत, जितक्याही, ही मशीन असो, ती मशीन असो, ते ओव्हरलॉकची मशीन असो, काही पण असू दे, ही चिमणीसुद्धा असू दे, तर तीसुद्धा मी माझ्या स्वकष्टाने घेतलेली आहे. आणि मला खूप भारी वाटतं की हे मी माझ्या कष्टाने घेतले म्हणून. तर याच्यानंतर मी तुम्हाला एक आन्सर देणार आहे, ते म्हणजे स्कीमचं. तर स्कीमसाठीच मला सांगायचं होतं, पण म्हटलं वेगळं सांगण्यापेक्षा ह्याच्यातच सांगूया. तर मी तुम्हाला अजून हां अजून मी जोडवी घेतली होती माझ्या पैशातूनच, हे बघा अजून घातली नाही, तशीच्या तशीच आहेत, आता ओपन केल्यानंतर दिसली. त्याचबरोबर रुद्रासाठी अजून काहीतरी घेतलं होतं. तर हे आमच्या रुद्राचं बघा पैंजण आहे, तीन वर्षाचं होतं ना, तीन वर्षाचं होतं ना तेव्हा घेतलं होतं त्याच्यासाठी.
दे.
हे घे दुसरं, त्याच्यासाठी घेतलं होतं. आणि मग काय झालं, शाळेत गेला आणि नवीनच होता, अगदी एक दीड दोन महिनेच घातला असेल दिवाळीत आल्यानंतर, आणि लगेच काढावं लागलं शाळेत जायच्या वेळेस. थोड्याच दिवस घातलं, मग वाईट वाटत होतं मला बरेच दिवस. मग मी ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी परत घालायची, दोन तीन दिवस असं करायची. पण नंतर नंतर मग ते झालं, बंद झालं ना. आता तर तो बिलकुलच घालत नाही, आता त्याला लगेच कळतं की हे मुली घालतात, हे मुलगा घालतो वगैरे. तर मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या स्कीमविषयी, तर मी त्याच सांगणार आहे. आता मी पुढच्या आठवड्यात मलाबारची जे स्कीम आहे ना, तर ते मी आता हे करायला जाणार आहे. म्हणजे पूर्ण प्लॅन आहे माझा तो. तर मी तो प्लॅन गुढीपाडव्याला चालू केला होता, ज्या दिवशी मी रुद्राची रुद्रासाठी चेन आणि ते कानातलं घेतलं तेव्हाचा. तर तेव्हा मी प्लॅन चालू केला होता पाच हजारचा, म्हणजे पाच हजार मी महिना त्याच्यामध्ये भरत होते. पण म्हणजे मग अकरा महिन्याचा असतो ते. आता गुढीपाडव्याला अकरा महिने नाही झाले, पण असं झालं की मला माहीत नव्हतं की हे महिन्याला पाच हजार भरायचे. मग मी काय करायचे, माझ्याकडं आहेत तर भरून टाक, आहेत तर भरून टाक. मग मी पाच सहा महिन्यातच माझे सगळे अकराच्या अकरा हप्ते संपवलेले आहेत ते. तर ठीक आहे, चालतं तसं पण.
पण त्या एक महिन्याला एकच हप्ता भरायचा असं काहीतरी असं वाटतं. तर आता तो आम्ही मोड म्हणजे हे करायला जाणार आहे, तो तो केल्यानंतर मग कुणाला तरी काय बघू सोन्याचं घ्यावं लागेल. तर ते आता ज्यावेळेस करायला जाईल त्यावेळेस आपल्याला सोन्याचीच वस्तू घ्यावी लागेल. असं नाही की माझं आठ ग्रॅम साठलं आहे, सॉरी आठ नाही तर पाच पॉईंट आठ म्हणजे माझं सहा ग्रॅम सोनं आता त्याच्यामध्ये साठलं आहे. अकरा महिन्याचं पाच हजारानं मी भरलं होतं पैसे. ज्या महिन्याचा जो रेट असेल ना त्या महिन्याचं तेवढं ग्रॅम आपल्या अकाउंटमध्ये जमा होतं मोबाईलमध्ये, ठीक आहे. जसं की आता दहा हजाराला एक ग्रॅम आहे तर दहा हजार आपण पे केले ना, पण महिन्याला आपण पाचच हजार करतो, तर पा महिन्याच्या पाच हजाराचा आपल्याला अर्धा ग्रॅम येणार, अर्धा ग्रॅम त्याच्यामध्ये ॲड होत जातं ना, असं ॲड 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 होत अकरा महिन्याचं होतं, बारावा महिना नसतो, अकरा महिन्याचं होतं. मग त्या अकराव्या महिन्यात आपल्याला ते मोडून त्याच्यामध्ये पैसे घालायचे असले घा घाला किंवा मग तेवढ्याच पैशात आपण दुसरी वस्तू घेऊ शकतो, पण आपल्याला मेकिंग चार्ज पूर्णपणे मायनस जातो. आता तुम्ही जर चेक केलं ना, ही आम्ही अंगठ्या घेतल्या होत्या, आमच्या सोनं किती होतं एक लाख तेरा हजार, आमच्या अंगठ्या किती झाल्या एक लाख दहा हजारच्या. कसं काय मग एक लाख दहा हजारामध्ये तर दहा ग्रॅम बरोबर पूर्ण यायला पाहिजे होतं, सहा आठच ग्रॅम कसं काय आलं? तर जवळजवळ वरच्या जे दोन ग्रॅमचं पैसे आहेत का नाही, तर तो आमचा मेकिंग चार्ज घेतला होता आणि तो आपल्याला पूर्णपणे आपला आपण ज्यावेळेस स्कीममध्ये प्लॅनमध्ये पैसे भरतो त्यावेळेस ते पूर्णपणे जातात. जर तुम्ही जास्तीचे पैसे घेऊन तुम्हाला मोठी वस्तू घ्यायची आहे तेवढ्याच पैशामध्ये ॲडजस्ट नाही करायचं. आता मी जे घेणार आहे ना तर त्याच्यामध्ये मी अजून दीड लाख घालून माझ्या सासूबाईंसाठी ती मोहनमाळ घ्यायची आहे, कारण त्या रोज म्हणजे रोज फोनवर त्यांचं सुरूच असतं की विसरू नको, तेवढं तरी घेऊन दे वगैरे असं तसं सुरूच राहतं फोनवर. तर मग ती त्यांना मला घेऊन द्यायचं. तर मी आम्ही दीड लाख अजून भरणार आहे मी, आणि रुद्राचे पप्पा बोलले की ते स्वतः दीड लाख भरतील आणि ते मला वाटते सहा ग्रॅम म्हणजे आज तीन तोळ्यात अडीच तोळ्यापर्यंत तर जाती बहुतेक ती मोहनमाळ असं आहे. तर मग ते बघूयात आता आम्ही जाणार आहे ना तर त्यावेळेस काय होतंय ते मी तुम्हाला त्यावेळेस सांगेन. तर मग आता आम्ही जास्त भरणार आहे, आम्ही दोन तीन तोळं त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं, समजा दोन तोळ्याचं जरी घेतली किंवा बजेट नसलं दीडपर्यंत भागत असलं तर ठीक आहे, पण मला नाही वाटत दीड तोळ्यामध्ये येईल ती, कारण की त्या तीन लेअर असतात ना, तर ते तीन लेअर म्हणायच्या येणार प नाही आहेत दीडमध्ये, शक्यच नाही, आ दोन अडीचपर्यंत कसं तरी बसवतील. तर मग त्यावेळेस आपल्याला जे वरचं सगळं आहे तर त्याच्यामध्ये मेकिंग चार्ज मायनस वगैरे नाही होणार, त्याच्यामध्ये आपल्याला वीस पर्सेंट मेकिंग चार्ज फक्त भरायचा आहे. समजा तुमचा मेकिंग चार्ज वीस हजार असेल तर त्यातला आपल्याला वीस पर्सेंटच भरायचं, बाकीचे जे बा आठ पर्सेंट आहे ना तर सॉरी ते साठ ऐंशी पर्सेंट आहे ना तर ते आपल्याला मेकिंग चार्ज भरायचं नाही, जर तुम्हाला मोठी वस्तू तेवढ्याच पैशामध्ये घ्यायची असेल तर ठीक आहे. आणि तेच आता मी तनिष्कमध्ये चालू केला आहे माझा प्लॅन आणि खूप भारी वाटलं की अगदी पाच सहा महिन्यामध्ये मी सहा ग्रॅमची मालकीण झाली त्याच्या थ्रू. आणि आतासुद्धा मी तो प्लॅन चालू केला आहे तनिष्कचा, तर तो मी दहा हजारचा केला आहे. मला असं वाटत होतं वीस हजारचा करावा, पण तुम्हाला माहीतच आहे की आम्ही हे सोडल्याच्या नंतर किंवा रुद्राच्या बाप्पाची इच्छा आहे कार घ्यावी, तर मग आम्ही जूनमध्ये कार घ्यायचाच आमचा एक प्लॅन आहे, कारण रोजच ते बघत बसतात कार, हे मॉडेल ते मॉडेल, पण घ्यायचा विचार करत नाही. सो माझाच चाललं आहे की मीच त्यांना जूनमध्ये गिफ्ट देणार आहे कार. तर मग त्यासाठी मग मी म्हटलं नको आता ठीक आहे, दहा हजारचाच हप्ता ठीक आहे. आणि कसं जर कदाचित घरही घेतलं, फ्लॅटही झाला, बुक झाला, तर मग त्याचा ई एम आय येईल, हप्ता येईल, तर तो हप्ता भरायला आपल्याकडे पैसे राहिले पाहिजेत ना. तर त्यामुळे मग मी नाही, आम्ही हप्त्यावरतीच करणार आहे. पण ठीक आहे, मग पाहिजेत ना पैसे आपल्याकडे, तर त्यासाठी मग मी हे कमी केले. तसं लगेच काय असा प्लॅन होईल असं वाटत नाही. पण तुम्हाला जर स्कीममध्ये पैसे भरायचे असतील, काहीच नाही, फक्त मोबाईलवरूनही करू शकतो आपण. मी एखादा व्हिडिओ त्याच्यावरती बनवेल, पण शक्यतो मोबाईलवरून न करता ज्वेलर्स तनिष्कमध्ये, मलाबारमध्ये, शॉपमध्ये जायचं शोरूमला, आणि तिथं त्यांना सगळी आपली डॉक्युमेंट द्यायची. जास्त काय नाही, फक्त आधार कार्ड लागतं, बाकीचं काही लागत नाही. आधार कार्ड द्यायचं आणि ते सगळं फॉर्म फिल करतात आणि मग आपली स्कीम चालू होते, आपला प्लॅन चालू होते. तर हे असं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे अजून दुसऱ्या काय सोन्याच्या वस्तू आहेत. तर ही माझ्याकडे आहे चांदीची अंगठी. हे बघा, ही मी घेतली होती माझं लग्न व्हायच्या आधी, कारण मला पहिल्यापासूनच अंगठी वगैरे ह्याची खूप हौस आहे. खूप सारे कानातले, आता बघा माझ्याकडे आत्ताच किती झाले, हे तीन ते चार कानातले आत्ता माझ्याकडे सध्या झाले. आणि मग मला असं वाटतं की माझ्याकडे कानातले आणि अंगठ्या अशा खूप साऱ्या असाव्यात असं मला वाटतं. तर मग ही एक मी तेव्हा घेतली होती, पण आता मी हिला नाही घालत. दोन होत्या, एक माया वहिनीला दिली होती आणि एक माझ्याकडे आहे. पण आता हीच हा मधला हिरा गेलाय ना, तर आणि आता सोन्याच्या दोन दोन असताना कोण चांदीचे घालेल ना, असं आहे. पण चांदीचे घालणं चांगलं असतं बरं का, कारण घातलं पाहिजे चांदीचं. आणि त्यानंतर मग माझ्याकडे आहे काहीच नाही, संपलं, खतम, टाटा बाय बाय. तर एक अजून दाखवते. तर हे वाला ना माझ्या लग्नातलं कानातलं आहे बघा, ही पण खूप छान डिझाईन आहे, पण हे आता तुटलं आहे, तर आता ते मी घालू शकत नाही कारण ते तुटलेलं आहे. आता गेली होती दिवाळीला तेव्हाच तुटले. आता त्याला दुरुस्त, त्याचा तो काय झाला स्क्रू आहे ना, तर तो आतमध्ये मोडला आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, याचा जो स्क्रू आहे ना तर तो आतमध्ये मोडला, म्हणून मी याला प्लॅस्टिकच्या कवरने दोन दिवस लग्नामध्ये घातलं होतं. कारण कसं आपल्यात म्हणतात लग्न असलं की तुटकं म्हणजे सोन्याचं असलं पाहिजे कानातलं हे ते असं. मग त्यावेळेस ते पूजेला वगैरे घालायचं होतं ना, तर तेव्हा मी हे असं प्लॅस्टिकचा स्क्रू लावून घातलं होतं. पण हे खूप रिस्की आहे, कारण की हा स्क्रू निघून पडला तर हे एवढं सोन्याचं जायचं, त्यामुळं आता त्याला मी हात लावणार नाही शक्य झालं. पण हे डिझाईन खूप छान आहे, त्यामुळे हा ही डिझाईन मोडण्याचा मी विचारच नाही करू शकत, कारण तुम्हीच बघा माझे कान नाजूक आहेत आणि माझ्या कानाला इतकी सुंदर दिसते ना ही डिझाईन, त्यामुळे ही मी मोडू नाही शकत. आणि याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे बाकी काही एक सोनं बिनं काही नाही आहे, जे आहे इतकंच आहे. आहे माझ्या आईनं मला लग्नामध्ये एक नेकलेस घेतला होता जो एक तोळ्याचा आहे, पण तो गावाला ठे आहे, गावाकडे कसं सण असतात तर ते घालतात, इथे आणून माझ्याकडून यूज नाही होत, मग ते मायावहिनी वगैरे कोणी पण घालतं गावाकडे. त्याच्याबरोबर माझं लग्नातलं एक तो लॉंग घंटन आहे जो की मला बिलकुल आवडत नाही, कारण त्याचे सगळे मनी बिनी चपलेले आहेत. मग मी आता गेलती ना तेव्हा पण घरी ओरडले की मला हे नको आहे, मला घ्यायचं तर चांगले घ्या, नाही तर मी नेणार पण नाही, घालणार पण नाही, तुमचं तुम्हाला राहू द्या. तर असं मी पण थोडंसं बोलले. आणि त्याच्यानंतर माहीत नाही आता त्यांचा विचार. शेवटी मी स्वतः मागणार कोणाला नाही, माझ्याकडे कष्ट करायची ताकद आहे, मी स्वतःच्या स्वकष्टाने घेणारच आहे. आता खूप सुरू आहे माझं थोडंसं अजून बाकीच्यांची रुद्राच्या पप्पांचं गाडीचं स्वप्न पूर्ण झालं की मग त्याच्यानंतर मी माझं घेईल, कारण त्याला पण खूप पैसे लागतील, पाच लाख तरी लागतील, चार पाच लाख लागतील. तर मग ते मी घेणार आहे खूप लॉंग असं वालं.
हे बघा, हे माझ्या अंगठी.
आणि रुद्राला एक आम्ही सोन्याची अंगठी घेणार आहे आता. सोन्याची अंगठी रुद्राला एक घ्यायची आता, कारण माझं
आणि आणि हे आहे ना, ते चांदीची अंगठी दिसत आहे.
तर इतकं आहे. आणि माझ्या लग्नामध्ये माझ्या आईची खरं सांगू का, माझा आमचा दुष्काळ पडला होता. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल ना, माझं लग्न झालं आणि छावण्या वगैरे बसलेल्या होत्या. लग्न होऊन नंतर मुलगी कुठं असती, एक तर सासरी नाहीतर नवऱ्यासोबत. आणि मी मी होती माझ्या आईवडिलांसोबत छावणीवरती, जिथं एवढंसं आम्ही कपड्याचं आंघोळीला वगैरे केलेलं होतं, तिथं आंघोळ करायची. ते पण कधी माहिती आहे, माणसं उठायच्या आधी पहाटे पहाटेचं, नाहीतर परत करता पण यायची नाही. ह्या अशा बोंबमध्ये मी राहिलेलो होती माझ्या लग्नाच्या वेळेस. तरीही माझ्या वडिलांनी म्हणजे त्या सिच्युएशनला तेव्हा माझ्या रुद्राच्या पप्पांना एक तोळा आणि मला एक तोळा असं दोन तोळं घातलं होतं. कारण आमच्या घरातलं सगळ्यात शेवटचं लग्न होतं माझं. माझ्या बहिणीला काही मिळालं नव्हतं, भावाला काही मिळालं नव्हतं. मग सगळ्यांना वाटलं की शेवटचं लग्न आहे तर करावं. मग जेवढं पण त्यांनी कमवलेलं कष्ट करून तेवढं माझ्या लग्नात त्यांनी खर्च केलं होतं. हा फक्त मला बाकीचं म्हणजे असं भांडी वगैरे. तर हे सगळं होतं माझं गोल्ड कलेक्शन. आणि आणि हे एवढं ह्याच्यात जे आहे ना तर ते माझं स्वतःचं आहे. मी तुम्हाला जे बाकीच्या गोष्टी सांगितल्या, इकडचं तिकडचं तिकडचं इकडचं, तर त्याच्यामध्ये माझं स्वतःचं हक्काचं काही नाही. त्यामुळं मी त्याच्यावर हक्कही दाखवत नाही, ना आईने घेतलेल्याला ना घरच्यांनी घेतलेल्याला, कारण ते त्याच्यावर मी हक्क दाखवत नाही कधी. जे आहे हे इतकं आहे ना तर ते माझं स्वतःचं हक्काचं आहे. आणि हा डब्बा अजून किती फुल भरेल माहीत नाही, आता इतका भरलेला आहे. जास्त नाही, अगदी छोट्या छोट्या वस्तू आहेत, पण मी ह्याच्यामध्ये खूप जास्त आनंद आहे की कारण की हे माझं स्वतःचं आहे. आणि कुणीच बोलू हां, तर तो तिकडे घेऊन गेला ते.
आणि जे मी तिथं घेऊन गेलो ना ते माझं चीज आहे.
तर ह्याच्या जेवढं पण आहे कमी आहे, पण ती मी त्याच्यामध्ये मी खूप आहे, खूप जास्त खुश आहे. कारण कुणीच बोलणार नाही हे आम्ही घेऊन दिले, हे मी घेतले, कोणीच नाही, हे मी स्वतः घेतलेलं आहे. आणि ह्याचा खूप जास्त मला आन आनंद वाटतो, खूप भारी वाटतं मला हे माझं माझं आहे. माझे अजून आहेत बऱ्यापैकी, माझ्या आईला घ्यायचं आहे मला, कारण तिनं पण खूप जास्त सहन केले. आत्ता मी जाणार आहे ना यात्रेला, तर तेव्हा मी तिच्यासाठी काहीतरी सोन्याचं, म्हणजे तिच्याकडे काहीच नाही आहे जास्त, एकदम कमी आहे. तर छोट्या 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 गोष्टी घे, तिलाही घेणार आहे, सगळ्यांनाच घेणार आहे. शेवटी कमवायचं कशाला आहे की खुश माणसं झाली पाहिजेत.
माझ्या सासूबाईंना आता आम्ही बघा ते मोहन हे घेतलं होतं, लक्ष्मी हार घेतला कानातले, इतक्या खुश झाल्या ना आता तेव्हापासून असं म्हणतात की काय तू आता इतकं कमवते तर मला ते हे घेऊन दे. तर असं त्यांची ते एकच इच्छा आहे त्यांची, ती एवढी त्यांची ती एक पूर्ण करायची. आणि माझ्या आईला एक दोन गोष्टी नाही आहेत तिच्याकडे, एक दोन म्हणण्यापेक्षा भरपूर साऱ्या नाही आहेत, तर त्याही घेऊन देणार आहे मी. कारण माझ्या आईनं ना ज्या हातात बांगड्या राहतात ना तर त्या तिने कधीच घातल्या नाही, कधीच असल्या तांबे पितळेच्या. तर कारण की तिला हाताला उठतं. तर माझं एक स्वप्न आहे की तिला मी त्या बांगड्या एक देणार आहे आणि सोबत अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्याही मी तिला देणार आहे. बांगड्या थोड्या महाग असतात त्याच्यामुळे ह्या वर्षी नाही, बघू पुढच्या दिवाळीपर्यंत. पण कष्ट करते ती तिच्या त्यांच्यासाठीच. आणि माझ्या आयुष्यात तुम्हाला मी सांगते, माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त कोणी इम्पॉर्टंट असेल ना, खूप जास्त खूप, तर आपण असं म्हणत म्हणू शकत नाही बहीण भाऊ सगळेच आपले असतात, पण तरी सगळ्यात जास्त हाय लेवल येतं ते रुद्र, रुद्रचे पप्पा आणि माझी आई खूप हाय लेवलला वरती आहेत ना, एकदम वरच्या स्टेजवरती. त्याच्यानंतर मग बाकीचे खाली. कारण माझ्या आईने जे काही सहन केलं जे लहानपणापासून ते मी स्वतः नाही करू शकत. माझा नवरा मला थोडंसं जरी बोलला, ओरडला, शिवी घातली तर माझ्या आग तळपायाच्या आग मस्तकात जाते. तसं आम्ही जे लहानपणापासून पाहिलं, जे बघितलं, जाऊ दे सोडा. <laughs> चला, कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
सगळं करा आणि पुढच्या वेळेला मला परत बाय बाय.
बाय.